शीश झुकाओ।
भाजपा जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री सतीश सपकाळे व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ माननीय सौ अनिता सतीश सपकाळे व सपकाळे परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी.
माजी उपनगराध्यक्ष नगरपालिका भुसावळ माननीय श्री राजेंद्र नाटकर व माननीय श्री विशाल नाटकर तसेच माननीय श्री नितीन नाटकर व नाटकर परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी. शीश झुकाओ।
भुसावळ शहरातील दमदार माजी नगरसेवक नगरपालिका भुसावळ माननीय श्री रमाकांत उर्फ बापू महाजन व माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ सौ सोनल रमाकांत महाजन यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
पालनहारी, राम जी की निकली सवारी. शीश
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध व्यावसायिक माननीय श्री सारंगधर पाटील तसेच भाजपा युवा मोर्चा भुसावळचे खजिनदार माननीय श्री मनीष सारंगधर पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लक्ष्मण एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी.
कार्यसम्राट सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री गिरीश महाजन व माननीय सौ प्रीतमा महाजन, माजी नगरसेविका नगरपालिका भुसावळ यांच्यातर्फे समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राम होंडा शोरूमचा बंपर धमाका. झिरो डाऊन पेमेंटवर आजच होंडा शाईन 100 खरेदी करून करा आपले स्वप्न साकार. यासोबतच होंडा ऍक्टिवा खरेदीवरती मिळवा ॲक्सेसरीज फ्री. सण उत्सवाच्या मुहूर्तावरती राम होंडा घेऊन आले आहेत खास ऑफर. चला तर मग, वाट कसली बघताय? आजच राम होंडा शोरूमला द्या भेट. आमचा पत्ता आहे राम होंडा शोरूम, जळगाव रोड, भुसावळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.